चोरट्यांकडून हस्तगत 34 मोबाईल परत. शेगाव शहरात अलीकडच्या काळात विविध भागांमध्ये नागरिकांचे मोबाईल फोन चोरी जाण्याची घटना घडल्या होत्या. या संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस स्टेशनचे दबंग व लोकप्रिय ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने विशेष मोहीम राबवून चोरट्यांकडून तब्बल 34 मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश मिळवले. ही कारवाई केल्यानंतर पोलिसांनी सर्व मोबाईल फोनची तपासणी करून त्यांचे मूळ मालक शोधून काढले. आज पोलीस स्टेशनमध्ये आयोजित विशेष कार्यक्रमात ठाणेदार पाटील साहेबांनी हे सर्व मोबाईल ज्यांच्या हक्कदार मालकांना परत केले. मोबाईल मिळाल्यावर नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान स्पष्ट दिसत होते. कार्यक्रमावेळी ठाणेदार नितीन पाटील यांनी नागरिकांना महत्त्वाचे आवाहन करताना सांगितले की, कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून कमी किमतीत महागडा मोबाईल फोन घेऊ नका. स्वस्तात मिळणाऱ्या अशा वस्तूंच्या मोहापायी आपण गुन्ह्याला खतपाणी घालतो आणि नंतर अडचणीत सापडतो. चोरीचा मोबाईल खरेदी करणे हे कायद्याने गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होऊ शकते. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार. शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील काही दिवसांमध्ये जे चोरी गेलेले मोबाईल होते ते आपण CEIR portal जे भारत सरकारने सध्या उपलब्ध करून दिलेले आहे त्या पोर्टलवरून किंवा त्या पोर्टलच्या मदतीने आपण 34 मोबाईल शोधून काढलेत. तरी सर्व शेगाव वासियांना आणि नागरिकांना आमचे आवाहन आहे की जेव्हा केव्हाही आपला मोबाईल हरवेल किंवा चोरीस जाईल तेव्हा CEIR पोर्टलवरती आपण त्याचे जे काही इन्फॉर्मेशन असतील ते अपलोड केले पाहिजे किंवा पोलीस स्टेशनला येऊन तत्काळ कळवले पाहिजे. तसेच कोणीही अननोन व्यक्तीकडून, अज्ञात व्यक्तीकडून मोबाईल फोन घेऊ नये. अन्यथा आपण 1 लाखाचा मोबाईल 10,000त मिळतो किंवा 5,000त मिळतो किंवा 40,000चा मोबाईल 2-3 हजारात मिळतो, या लोभापायी किंवा मोहापायी जर आपण घेणार तर आपण अडकणार या गोष्टीमध्ये. तरी आपण IMEI number ची रिसिप्ट असल्याशिवाय किंवा तो पुळका असल्याशिवाय, त्याची मालकीची खात्री पटल्याशिवाय कोणीही अनोळखी लोकांकडून मोबाईल घेऊ नये. धन्यवाद.